जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भारतीय संस्कृती म्हटलं की आपल्यासमोर सगळ्यात आधी येतं ते देवपूजा आणि पंचांग. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचांग म्हणजे फल ज्योतिष नव्हे. पंचांग तयार करण्यासाठी खगोल गणिताचा अभ्यास करावा लागतो. खगोल गणित म्हणजे खगोलशास्त्र म्हणजेच ॲस्ट्रॉनॉमी. पंचांग म्हणजे कालमापन म्हणजेच खगोल गणित. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या 5 गोष्टींच्या वेळा काढणं म्हणजे पंचांग करणे म्हणजेच खगोलगणित. ग्रह कोणत्या राशीत कोणत्या नक्षत्रात दिसेल याचे गणित म्हणजे खगोलगणित. चंद्रसूर्याचे ग्रहण कधी लागेल, कधी सुटेल यांच्या वेळा काढणे म्हणजे खगोलगणित. ग्रहांचे उदयास्ताचे दिवस काढणे म्हणजे खगोलगणित, खगोलशास्त्र. पंचांगात चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या, थोर पुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, गावगावच्या जत्रा, यात्रा, मुहूर्त या गोष्टी दिलेल्या असतात. त्या धार्मिक असतात, सांस्कृतिक असतात. खगोल अभ्यासक विद्यार्थी पंचांगांचा उपयोग आकाश निरीक्षणासाठी करतात. चंद्र, सूर्य ग्रहणे निरीक्षण करणे, सुपरमून पाहणे, उल्का वर्षाव पाहणे, अधिक्रमण, ग्रहांच्या युक्त्या, ग्रह नक्षत्र यासाठी उपयोग करतात. शेतकरी पावसाची नक्षत्रे पाहण्यासाठी उपयोग करतात. काही लोक थोरा मोठ्यांची जयंती, पुण्यतिथी कधी आहे हे पाहण्यासाठी करतात, तर काही लोक गावची जत्रा, यात्रा कधी आहे हे पाहण्यासाठी पंचांगांचा उपयोग करतात. पुरोहित मंडळी शुभ कार्यासाठी मुहूर्त पाहण्यासाठी पंचांगांचा उपयोग करतात. तसेच काही फलज्योतिष मंडळी भविष्य पाहण्यासाठी पंचांगांचा उपयोग करतात. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा.कृ. सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. शुक्रवार 23 ऑगस्ट 2024, भारतीय सौर 1 भाद्रपद शके 1946, श्रावण कृष्ण चतुर्थी सकाळी 10 वाजून 38 मिनिटांपर्यंत, चंद्र नक्षत्र रेवती सायंकाळी 7 वाजून 54 मिनिटांपर्यंत, चंद्रराशी मीन सायंकाळी 7 वाजून 54 मिनिटांपर्यंत, सूर्य नक्षत्र मघा, सूर्योदय सकाळी 6 वाजून 23 मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 59 मिनिटे, चंद्रोदय रात्री 9 वाजून 45 मिनिटे, चंद्रास्त सकाळी 9 वाजून 46 मिनिटे, पूर्ण भरती दुपारी 2 वाजून 15 मिनिटे, पाण्याची उंची 4.65 मीटर, उत्तर रात्री 2 वाजून 52 मिनिटांनी पाण्याची उंची 4.43 मीटर, पूर्ण ओहोटी सकाळी 7 वाजून 43 मिनिटे, पाण्याची उंची 0.74 मीटर, रात्री 8 वाजून 26 मिनिटांनी पाण्याची उंची 0.45 मीटर. दिनविशेष जरा जिवंतिका पूजन. Bureau report, Janadesh.